त्यासाठी मी चिठ्ठी खोलण्यासाठी सादर आमंत्रित करते बंटीला. पायल नागनाथला. पायलला विषय देऊया ढोल.
आजच्या वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मला सादर आमंत्रित केलं आहे. मला विषय दिला आहे ढोल. ढोल हे लग्नामध्ये असतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी पण असतं. जेव्हा आपण निवडणूक करतो तेव्हा ढोल लावून नाचल्या जातं आणि आपल्या शाळेत पण ढोल आहे. आपण परिपाठामध्ये ढोल पण वाजवतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी ढोल वाजवतात. ढोल हे एक साधन आहे. ढोल वाजल्यानंतर अनेक लोक नाचू लागतात आणि आनंद घेऊ लागतात. धन्यवाद.